तर या ठिकाणी आता आपण ज्या करमाळा शहर विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदावर ज्यांनी विजय संपादन केलेला आहे अशा मोहिनी संजय सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण की त्यांनी सुरुवातीपासून करमाळा शहरामधील प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन त्यांनी एक एक दोन दोन फेऱ्या मारून त्यांनी त्यांची जी छत्री आहे ती कमी वेळामध्ये त्या नागरिकांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. महिलांपर्यंत त्या गेल्या होत्या, विश्वास दिला होता, विकासाचा मुद्दा घेऊन त्या गेल्या होत्या. या ठिकाणी त्या आता आपल्या सोबत आहेत. ताई, पहिल्यांदा तर तुमचं अभिनंदन विजय झाल्याबद्दल. आणि खर तर हा जो विजय आहे तर या विजयाबद्दल काय सांगाल, काय प्रतिक्रिया द्याल पहिली?
विजय आमचा नसून सर्व जनतेचा विजय आहे. सर्व मतदारसंघाचा करमाळा शहर विकास आघाडीचा विजय आहे.
खर तर सावंत गट हा करमाळा शहरामध्ये आता पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात ही निवडणूक सगळ्या शहरामध्ये लढवत होता. खर तर दोन प्रभागापुरता सावंत गट होता, पण करमाळा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून करमाळा शहरामध्ये ही निवडणूक कशी तुम्हाला जड जाईल वाटलं होतं का?
सावंत गटाचे काम करण्याची पद्धत, त्यांची लोकांना समजून घेण्याची पद्धत, त्यांच्या अडी अडचणी सोडवण्यासाठी सावंत गट हा सदैव म्हणजे रात्री अपरात्री सदैव कार्यरत होता. त्याच्यामुळे लोकांना त्यांच्यावर विश्वास होता.
सध्या जेवढे आपले उमेदवार निवडून आले आहेत, आपण स्वतः नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले आहेत. करमाळा शहराच्या विकासासंदर्भात आपण ते मुद्दे घेऊन जनतेपर्यंत गेला होता. कशा प्रकारे आता ते मुद्दे सोडवण्यासाठी आपले प्रयत्न असतील?
मी मनापासून सर्व प्रयत्न करेल. माझा जो 5 कलमी कार्यक्रम अवलंबिला होता तो मी नक्की पूर्ण करेल आणि करमाळा शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माझा नेहमी तत्पर असेल मी.
खर तर या विषयासंदर्भात भाजपा असेल, शिवसेना असेल, या दोन तगड्या पक्षांचं आव्हान आपल्या समोर होतं, परंतु या दोन्हीवर मात करून आपण इथवर आलाय. काय या विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
ह्या विजयाचं श्रेय आहे जनतेला. जनतेने त्यांच्या हातात निवडणूक घेतल्यामुळं आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
खरं तर आपल्या प्रचाराची पद्धत ही एक जरा वेगळ्या प्रकारची होती. खरं तर सभा किंवा इतर काय असं काय दिसून आलं नाही, फक्त एक सभा दिसून आली. काय सांगाल?
सावंत गटामध्ये आमचे विठ्ठल आप्पा सावंत पासून माझे दीर राहुल भाऊ सावंत, ते संजय सावंत, बाप्पू सावंत, ह्या सगळ्यांची कार्य करण्याची पद्धत आणि लोकांच्या लहानात लहान अडचणी सोडवण्याची पद्धत आणि सदैव लोकांसाठी तत्पर असल्यामुळे लोकांना ते त्यांच्यापर्यंत सहज उपलब्ध होतील आणि त्यांचे काम 100% होणार अशा त्याच्यामुळे त्यांनी सावंत गटाकडे सत्ता दिलेली आहे.
काय महिलांचा जल्लोष काय सांगतोय?
सुरुवातीपासून आपण सांगत होता, विजयाची खात्री म्हणजे छत्री. काय आता ही कशी विकासाची कशी असेल खात्री?
विकासाची छत्री आहे. सर्व महिला मंडळांनी जे मला संपूर्ण साथ दिली आहे, मी नक्कीच त्याच्यासाठी त्यांचे सदैव आभार राहील.
करमाळा शहरामध्ये अनेक समस्या आहेत, परंतु त्या समस्यांपैकी प्रथमतः कुठली समस्या सोडवाल किंवा काय सांगाल?
प्रथमतः म्हणलं तर स्वच्छतेची मी सर्वप्रथम समस्या सोडवेल.
अनेक समस्या आहेत.
करमाळा शहरामध्ये भरपूर अशा समस्या आहेत. त्यामध्ये टाउन हॉल असेल, त्याचं काम मी उद्यापासून म्हणलं तरी सुरुवात करेल.
म्हणजे पदभार मिळाला की
लगेच.
तर नक्कीच ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा ज्या महिला असतील किंवा नगराध्यक्ष असतील या कटिबद्ध राहून काम करणार असल्याचे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तरी करमाळा शहराच्या विकासासाठी नेमकं ही नवीन करमाळा शहर विकास आघाडी कशा प्रकारे काम करते येणाऱ्या काळामध्ये हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. पदावर नूतन उमेदवार झालेल्या मोहिनी संजय सावंत यांनी सांगितलेलं आहे की विजयाची खात्री ही आमची छत्री असणार आहे आणि करमाळा शहराच्या विकासासाठी आम्ही सदैव तत्पर आणि कटिबद्ध असणार आहोत. जेवढे काही उमेदवार आमचे निवडून आले आहेत ते उमेदवार नक्कीच करमाळा शहराचा विकास करतील आणि आम्ही ज्या प्रकारे निवडणुकीमध्ये जे आमचा वचननामा होता किंवा आम्ही ज्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांपुढे गेलो होतो, जनतेपुढे गेलो होतो, तोच मुद्दा इथून पुढे 5 वर्षामध्ये सुद्धा आम्ही राबवणार आहे. 5 कलमी जे आमचा जो कार्यक्रम आहे तो इथून पुढे सुद्धा राबवला जाणार आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी नूतन नगराध्यक्ष मोहिनी सावंत यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे करमाळा शहराचा येणाऱ्या 5 वर्षामध्ये नक्कीच विकास होईल या आपण अपेक्षा ठेवूया. तरी पुढील येणाऱ्या भविष्यकाळामध्ये नेमकं करमाळा शहर कशा प्रकारे पुढील राजकारणामध्ये कशा प्रकारे कलाटणी घेते हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन आकाश वाघमारे, सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.
मी सावंत गटाचे कट्टर कार्यकर्ते आहे. सावंत गटाचा विजय हा साऱ्या जनतेचा विजय आहे. आतापर्यंत ह्या घाणेरड्या लोकशाही या राजकारणाला लोक कंटाळले होते. गटारी साफ नाही, रस्ते साफ नाही, पिण्याचं पाणी योग्य नाही आणि महिलांना दिलेली वागणूक योग्य नाही. म्हणून ह्या वेळेला जनतेने निवडणूक हातात घेतली आणि हा विजय फक्त गटाचा नसून पूर्ण करमाळ्यातल्या जनतेचा आहे. सावंत गट हा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या सुखदुःखाचा मध्ये सहभागी होऊन आणि ती आपलीच फॅमिली आहे असे काम करतात. त्यामुळे हा विजय जनतेचा आहे आणि ह्या पुढे 5 वर्षात सावंत गट हा प्रगतिशील करमाळा करल आणि पुरस्कार विजेता ठरल करमाळा, असं आम्ही त्यांच्याकडनं काम करून घेऊ.
महिला आहेत, काय सांगाल ताई?
खर तर निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे करमाळा शहर विकास आघाडी सावंत गटाने मोठ्या प्रमाणे यश मिळवलेलं आहे, काय सांगा?
काही नाही, आम्हाला सावंत गटाकडून खूप म्हणजे सुरक्षा आहे, त्यामुळे सावंत गटाचा विजय झालेला आहे. छत्री एकच छत्री आम्हाला खात्री होती येणार आहे म्हणून, त्यामुळे आम्हाला सावंत गटाची खात्री होती. आमची महिलांची खूपच सुरक्षा आहे, त्यामुळे सावंत गटाला आम्ही निवडून दिला आहे.
काय सांगाल?
आम्ही 8-10 दिवस पळाले, ही आम्हाला खात्री होती की सावंत गट पायाला भिंगरी लावून सगळ्या महिलांनी सहकार्य केलं आणि सगळ्या महिलांना खात्री होती की आम्हाला विजय छत्री म्हणजे विजयाची खात्री करून आणणारच होतो आता आम्ही, मग आम्हाला सावंत गटाची पूर्ण खात्री होती.
पायाला भिंगरी लावून होय.
हा.
काय ताई, काय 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 सांगाल?
पहिल्यापासून सावंत गट सगळ्याला आधार, मनापासून आधार करीत होते आणि सगळ्यांना जमा करून असं म्हणजे सगळ्यांना हे करत होते. आम्ही साथ देत होतो त्यांना आणि ते पण सगळ्यांचे काम, प्रत्येक माणसाचे काम करतात आणि आम्ही महिलांनी त्यांना पुढे आणलं. आता ते आमचे किती बी काम करतात, इथून मागं बी केले ते आणि आणखीन बी करतेला. आणि त्या गोर लय लय आनंद झाला, फार आनंद झाला.
आनंद कसा आहे? लय आनंद झाला.
100% आनंद झाला आम्हाला. हो, हा, खूप आनंद झाला आम्हाला. आणि सावंत
कोण हे? ए, काय तिथे नाव तुझं काय?
माझं नाव साहिल उबाळे.
बर.
मी ह्या सावंत सावंत गल्ली पहिल्यापासून राहत आहे. आज त्यांचा विजय झाला, हे सर्व सुविधा या गल्लीला पुरवतात पहिल्यापासून. खूप आनंद वाटत आहे.
इकडे इकडे इकडे, अरे हे जे ही हे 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 बोलते जान्हवी, हे एक चांगल्या प्रकारचे, हे एक एक चांगल्या प्रकारची करमाळा शहरामध्ये वक्ता म्हणून सुद्धा चांगल्या प्रकारे हिचं भाषण असेल किंवा हिचं बोलणं चांगलं असेल. थांब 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 थांब. काय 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 सांगशील तुझ्या आता इथं तुझ्या घरातल्या फॅमिलीचा विजय झाला, काय सांगशील?
आता आम्हाला खूप विजय झालेला आहे आणि सगळ्या गल्लीतल्या महिला त्या खूप आनंदी आहेत आणि आज आम्ही आनंद उत्सव खूप मोठा प्रमाणे साजरा केलेला आहे. आणि आज महिला कधीच बाहेर पडत नव्हत्या. आज आता महिला आरक्षण पडलं नगराध्यक्ष पदाला, तर आता महिला आज खूप आनंद उत्सव करत आहे.
मग आता भविष्यात तू बी उभारणार का?
आता मी 18 वर्ष माझं वय पूर्ण झालं, मी पूर्ण करेन.
उभारणार?
हा.
हा, करमाळा शहराच्या विकासासाठी?
हा, करमाळा शहराचा विकास करेन भविष्यात. आणि
काय तुझं काय स्वप्न आहे?
मी आता कलेक्टर होणार आहे आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मी उभा पण राहू शकेन.
खर तर आता जे निवडणूक आहे त्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, परंतु करमाळा शहरामधल्या अनेक समस्या आहेत. त्या समस्यांमधली पहिली कुठली समस्या सुटावी वाटते किंवा कुठलं काम व्हावं वाटतं?
टाउन हॉल पहिल्यांदा सुरुवात चालू करावं लागेल, कारण की कार्यक्रम कोणते शैक्षणिक करायचे म्हणले तर काहीच कार्यक्रमाला जागा नाहीये, त्याच्यामुळे टाउन हॉलची पहिल्यांदा सुरुवात करावी.
आणि आता मग काय करतील का नाही?
हा, करू ना, आम्ही चालू तर करणारच टाउन हॉलची सुविधा. पाण्याची तर व्यवस्था नाहीच आहे. दिवसाड येतं पाणी तर ते योग्य नसतं, गटारी साफ करत नाहीत, परत रस्ते साफ नसतात. याची पहिल्यांदा खूप महिलांना गल्लीत अडचण आहे.
दूर होणार.
हो, ते आम्ही दूर करणार. धन्यवाद.
ती कितवीला आहे तू?
मी एक तर सातवी मध्ये शिकत आहे.
बर, काय आता विजय झालेला आहे, काय तुझ्या पप्पाचा विजय झाला, काय सांगतो?
माझी आई नगर अध्यक्ष पदासाठी उभी होती आणि ती त्या पदाची निवडून आली आहे आणि माझे वडील नगरसेवक या पदासाठी निवडून आले आहे. हा सगळा तुम्हाला आनंदाचा उत्सव मध्ये सगळं कळून जाईल.
काय काय वाटतंय करमाळा शहराचा विकास?
करमाळा शहराचा विकास पुढच्या 5 वर्षामध्ये सर्वांगीण विकास आम्ही घडवणार आहोत. म्हणलं तर पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्त्यावर किती घाण आहे हे सगळं आम्ही बघणार आहोत.
म्हणजे हे सगळं बदलणार चित्र?
बदलणार. 5 वर्षात करमाळा शहराचा चेहरा बदलणार.
आता जान्हवीनं सांगितलं की करमाळा इथलं टाउन हॉल चांगलं काय आम्ही काय म्हणजे करायचं आहे, आता तुला काय वाटतंय, काय झालं पाहिजे?
टाउन हॉल चांगलं करायचंय म्हणजे गेल्या मागच्या वर्षामध्ये, मागच्या निवडणुकीमध्ये जे टाउन हॉलची म्हणजे टाउन हॉल व्यवस्थित नव्हता, ते आता पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही टाउन हॉलची व्यवस्था सर्वांगीण लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. करमाळा स्वच्छता आणि सुंदर बनवणार आहोत. करमाळा शहराची सेवा करण्याची संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं आम्ही सोनं करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी ह्या दोन्ही सुपुत्री आहेत, एक वकील साहेबांची आहे आणि एक संजय संजय सावंत यांची हे सुपुत्री आहे. खर तर या दोघीही खर तर राजकारणातले धडे किंवा समाजकारणातले धडे शिकवावे लागत नाहीत, ते खर तर इथंच दिसून येत आहेत आणि खर तर त्यांच्या वाणीतून सुद्धा ते आपल्याला दिसून येत आहेत की बाबा आम्ही काय करणार आहे, कारण सावंत गटाचं विजन कसं असणार आहे हे आता ते सुद्धा सांगत आहेत. त्यामुळं खर तर येणाऱ्या पुढील काळामध्ये नेमकं करमाळा शहराचा विकास कशा प्रकारे होणार हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे. आणि सावंत गटाने जे विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली, ही निवडणूक खरंच जनतेनं सुद्धा त्यांना भरभरून मतदान केलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या 5 वर्षामध्ये विकास होणं तितकंच अपेक्षित असणार आहे. धन्यवाद.